वसमत विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे यांनी वसमत विधानसभेतील सतीपांगरा येथे विविध प्रश्नावर नागरिकांशी संवाद साधला आहे. विविध विकास कामे असतील, शिक्षणापासून विकासकामापर्यंत सर्वच प्रश्नावर यावेळी चर्चा केली. विविध विषयावर चर्चा करत असताना संतप्त महिला यांनी आमदार राजू नवघरे यांना म्हणाले की आमच्या गावातील तरुण विद्यार्थी मुलं हे दारूच्या व्यसनीला जात आहेत. गावातील दारू विक्रेते हे आमच्या लेकरांना उधारी पाधारी दारू विकतात आणि आमचा संसार देखील या ठिकाणी उद्ध्वस्त होत आहे. तेव्हा आमदार राजू नवघरे यांनी ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक काचमंडे यांना या संदर्भात चर्चा केली. एक महिन्याच्या आत दारू बंद झाली पाहिजे असे देखील बोलताना म्हणाले. आता वसमत विधानसभेतील सतीपांगरा येथील दारू बंद होणार का हे पाहणं तितकंच गरजेचं आहे. पाहूयात आमदार राजू नवघरे या संदर्भात काय म्हणतात.
कालावधी चार चार झाली सगळ्या गावाने आता आपल्या वसमत ग्रामीण पोलीस स्टेशनच्या अंतर्गत काय करता, घेता ॲक्शन सांगा मला साहेब पांगऱ्याची.
8-15 दिवस बंद करतात साहेब.
तुम्ही ते बीड जमादारावर जबाबदारी द्या, नाही तर त्याच्यावर तुम्ही कारवाई करा. द्या ना तुम्ही बीड जमादारावर जबाबदारी द्या. तुमचं कोण बीड जमादार त्याला? हो, गोरे असू द्या, काळे असू द्या, कोणी असू द्या, आपल्याला काय अडचण नाही, फक्त त्याच्यावर जबाबदारी द्या.